पत्रकार मित्रांचं मनापासून मी स्वागत करतोय तर एक पाच सहा महिन्याच्या गॅप नंतर आपण ही पत्रकार परिषद घेतोय या पत्रकार परिषदेचा आजचा हा उद्देश माझा एकावन्नवाढ वाढदिवस माझे काही सहकारी मित्र आणि युवा मंच सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून एक, एक विधायक स्वरूपाचा कार्यक्रम घेऊन आम्ही हा वाढदिवस साजरा करतोय आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या काळानंतर लोकांच्या लोकांच्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय आणि बरेच तरुण नोकरीशी स्वतःमध्ये लोकल या एम आय डी सीमधून कंपन्यांमध्ये पाहतायत आणि तुरपण ज्या पगारावरती नोकरी करतायत तर अशा ह्या बेरोजगार तरुणांसाठी आपण एक रोजगार मेळावाचा वाज आमच्या ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीनं पुण्याच्या कंपनीशी संपर्क साधून एकतीस मेला सकाळी नऊ ते चार शनिवारी ए सी एस कॉलेज गरज डॉक्टर बापूजी सामुखे महाविद्यालय गेलं येथे हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि या रोजगार आपल्या या प्रेसच्या माध्यमातून सर्व इच्छुक तरुणांना आव्हान करतो आहे की आपण सातवी पासपासून मग ते आय टी आय झालेले आहे डिप्लोमा डिग्री आहे किंवा इतर काही क्वालिफिकेशन्स आले तरी नोकरी शोधात आहेत अशा तरुणांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे यामध्ये टाटा असेल सोनालिका असेल बजाज असेल अशा एक सामान्य कंपन्या पुणे मुंबई भोसरी चिंचवड आणि काही कोल्हापूर आणि सांगलीमध्ये सुद्धा नामव कंपन्या त्यांना इथं आमंत्रित केलेलं आहे या रोजगार मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ दोन हजार वेकन्सीज या कंपनीमधून त्यांच्याकडे शिल्लक आहे फक्त त्यांना आवश्यक असणाऱ्या क्वालिफिकेशनची त्यांना आवश्यक असणाऱ्या पात्रतेची मुलं मिळाल्यानंतर त्याच दिवशी ते त्या या तरुणांना आपल्या कंपनीचं अलॉटमेंट लेटर देणार आहे किमान त्यांची अशी अपेक्षा आहे की दर तीन चार हजार होईल तरी दोन हजार मुलांना आम्ही नोकरी नक्की देऊ अशी कमिटमेंट या ऑर्गनाईज करणाऱ्या कंपनीने सांगितलेलं आहे आणि याचबरोबर ज्याला नोकरी करायची नाही त्यां ज्यांना उद्योग व्यवसायामध्ये रस घ्यायचा आहे किंवा आता जो उद्योग व्यवसाय करतायत त्यांना आपल्याला काही आर्थिक वाढवलं पाहिजे त्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत आणि शासनाची जी विविध अशी महामंडळं आहेत त्या महामंडळाची माहिती देणारी किंवा त्यांना त्या मुलांना यांच्या तरुण उद्योजकांना प्रोत्साहन देणाऱ्या काही महामंडळही आम्ही आमंत्रित केलेले आहे जवळजवळ नऊ महामंडळांचे स्टॉल आम्ही तिथं लावतो आहे त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आदी विकास महामंडळ असेल त्याचबरोबर नेत्रा आर आय टीचं इस्लामपूरची संस्था आहे इथं मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आहे संत रविदास चर्मोद्योग आणि चर्मविकास महामंडळ साहित्यरत्न अण्णापूर साधे विकास महामंडळ महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळ त्याचबरोबर दिव्यांगासाठी काम करणारं महाराष्ट्राचे दिव्यांग वित्त मर्यादित महामंडळ आहे महिला आर्थिक विकास महामंडळ आणि मौलाना आधार महामंडळ या नवीन महामंडळाचे अधिकारी त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत आणि अशा जे वेळ जे तरुण उद्योजक आहेत त्यांना नोकरी करायची इच्छा नाही त्यांना उद्योगात रस आहे उद्योग वाढवायचा आहे किंवा नवीन उद्योग सुरू करायचा आहे यासाठी ही अगदी तत्परतेनं हे महामंडळाचे अधिकारी आणि त्याचबरोबर आपल्या महा सांगली जिल्ह्याचे स्वयंरोजगार आणि कौशल्य विकासचे अधिकारी हेही त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत जेणेकरून ही पद्धतीनं नियोजन होऊन मुलांना तिथं नोकरी संधी मिळेल अशा पद्धतीनं ते एक रोजगार मिळावा येतलेला आहे त्याचबरोबर एक सामाजिक उत्सव म्हणून सेवा सुदन सुपर स्पेशालिस्टी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण बऱ्याच महिनेमधून रुग्णांची अँजिओप्लॅस्टी मोकत होते पण अँजिओग्राफी त्यांना गरज आहे की लोकांना अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही कुठे उपचार काय करायचे आणि त्या अँजिओग्राफीसाठी किमान पाच ते दहा हजारापर्यंत त्यांना रक्कम मोजा जाते पण एकतीस तारखेपासून सात जूनपर्यंत ज्या रुग्णांना अँजिओग्राफी करायची गरज वाटते त्यांना सल्ला दिला डॉक्टरांनी अँजिओग्राफी केल्याशिवाय कळत नाही निदान होत नाही की सुद्धा आम्ही या सप्ताहामध्ये मोफत करणार आहोत आणि अँजिओग्राफी झाल्यानंतर अँडिओप्रॅफ्टी मात्र शासनाच्या व्हिडिओतून मोफत होऊ शकते सिनरसी हॉस्पिटलच्या माध्यमातून एकोणतीस तीस एकतीस मेला अँजिओग्राफी पण मोफत आहे क्रोटी इको मोफत आहे ए सी जी करणं अशा व्यवस्था त्या सेवा बरोबर सिनेस हॉस्पिटलने केलेल्या आहेत काही मित्रांनी आमच्या आरपमध्ये धनगरी ढोल वादनाच्या स्पर्धा केलेली दे। आहेत आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी वाढदिवसा असला म्हटलं की सांगली आपल्या मिरजमधलं जे वैद्यकीय पद्धतीचं आपलं नाक म्हणतो ते मिरज सिव्हिल हॉस्पिटल त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही ज्या रुग्ण आहेत त्या रुग्णांसाठी प्रत्येक हॉलमध्ये एक के दहा केश या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत जे आज दरवर्षीच काही ना काही देत असतो परंतु यावर्षी वर्षी ते त्यांची मागणी अशी होती की जर ज्या रुग्ण दवाखान्यात आणखी असतात तर त्यांना थोडंसं तरतूद साधन असावं आहे तर आम्ही दहा केश या वाढदिवसाच्या निमित्तानं या गरज सुरक्षा देणार आहोत अशा अनेक बाकी थोडंसं पावसाचं वातावरण सगळं स्वच्छता म्हणून तो वृक्षारोपण थोडासा पुढं ढकलेला आहे तोही कार्यक्रम आम्ही पुढच्या काळामध्ये नक्की घेऊ असं एक सामाजिक काम आणि आपलं विनायक आणि तरुणांसाठी काही उपक्रम वाढदिवसानिमित्तानं माझी अपेक्षा अशी आहे की वाढदिवसा सगळे साजरे करतात परंतु माझ्या दोन हजार जरी नोकऱ्या असल्या तर शे पाचशे मुलांना जरी नोकरी त्यानिमित्ताने मिळाली त्यांचं घर चाललं त्यांचा एक जीवन जगण्याचा मार्ग त्यांना सापडला तर माझा वाढदिवस नक्की सक्सेस झाला असा मला आगमन असणार आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्रमंडळींना या विभागांचे सर्व पदाधिकारी आहेत माझे सहकारी त्यांनी हा जे नियोजन केलं त्यांना मी धन्यवाद देतोय आपण ही मित्रमंडळी सर्वजण त्या वाढसाठी आताच निमंत्रण देतोय की एकतीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून आपण तिथं एस एस कॉलेजमध्ये आपण या वाढच्या निमित्तानं जो प्रोत्साहन मिळावा केलेला आहे त्यासाठी उपस्थित आहोत